श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे चैत्र दर्श अमावस्या. आता उद्या मंगळवार आहे. उद्या जी अमावस्या आहे तर तिला दर्श अमावस्या म्हणत आहे आणि परवा बुधवारी अमावस्याची जी समाप्ती आहे तर ती सकाळी साडे सा साडेआठ वाजता होणार आहे. त्यामुळे तिला चैत्र अमावस्या म्हणतात, कारण आपल्याकडे उदया तिथीनुसार अमावस्या मानली जाते, पण अमावस्याची जी समाप्ती आहे तर ती सकाळीच होणार आहे. त्यामुळे पितरांसाठी जे आपण काही काम करत आहोत, दानधर्म करत आहोत किंवा जे तर्पणविधी करत आहोत तर ते सर्व आपल्याला मंगळवारीच करायचे आहेत. कारण अमावस्याची जी जे पितरांसाठी आपण काही उपाय करत असतो तर ते अमावस्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस आपल्याला करायचे असतात. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही उद्या पण करू शकता, म्हणजे मंगळवारी पण करू शकता, बुधवारी पण करू शकता, काही हरकत नाही. तर आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट बाधा, करणी बाधा, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, ज्या काही दोष असतात तर त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपल्या घराची प्रगती थांबून जात असते. खूप प्रयत्न करतो आपण पण तरीही आपल्या प्रयत्नांना यश येत नाही. तर त्यासाठीच उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा, गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे, ज्या वेळेस आपण आंघोळ करत असतो तर त्यावेळेस आपल्या आजूबाजूला आपले पूर्वज उपस्थित असतात आणि ते त्या ठिकाणी आपण जे काही नामस्मरण करत असतो भगवंताचं किंवा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकतो तर त्यामुळे काय होतं, त्यांचा आत्मा जो आहे तर तो त्यावेळेस तृप्त होत असतो. तर पितरांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे, पितृदोषामुळे काय होतं की तुम्ही कितीही कष्ट करा, खूप कष्ट करा, पण त्या कष्टाचं चीज होत नाही. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या अडचणी आपल्यासोबत येत राहतात. तर या अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे, संकट आहेत, इडापिडा आहेत, शत्रुपीडा आहेत, तर ते सर्व दूर व्हावं यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. कारण बघा, आपण ज्यावेळेस आंघोळ करतो तर त्यावेळेस आपलं पूर्ण मन, आत्मा, पूर्ण शरीर जे आहे तर ते पूर्णपणे स्वच्छ होऊन जातं. मन, आत्मासुद्धा आपला निर्मळ होऊन जातो. आपल्या मनामध्ये त्यावेळेस कोणाबद्दल वाईट भावना नसतात, वाईट विचार नसतात. आणि त्यानंतर आपण काय करतो, लगेच आपली देवपूजा जी आहे तर ती स्वच्छ मनाने आपली देवपूजा करत असतो. तर त्याच पद्धतीने, अगदी त्याच पद्धतीचा हा जो उपाय आहे तो करायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या अवतीभोवती दोन प्रकारच्या ऊर्जा असतात, एक सकारात्मक आणि एक नकारात्मक. सकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्या कामाला गती मिळते, तेच जर नकारात्मक ऊर्जा असेल तर तिथे आपली कामे खोळंबत असतात.
तर त्यामुळे ह्या ज्या सकारात्मक ऊर्जा आपल्या अवतीभोवती आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणात वाढाव्यात यासाठी आंघोळीच्या काही शास्त्र आहेत, काही नियम आहेत आणि अमावस्येच्या दिवशी त्याचे जे नियम आहे अगदी कटाक्षाने आपण पाळले पाहिजे. त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत, त्याचे जे लाभ आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता उद्या तुम्हाला दर्श अमावस्येला काय काय उपाय करायचे आहे त्याचे व्हिडिओ तर चॅनलवरती येणारच आहे, पण उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम तुम्हाला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वांकडे जे आपण देवपूजेमध्ये देवांना अत्तर लावत असतो बघा, अत्तर हे सर्वांनाच माहीत आहे. तर ते अत्तर तुम्हाला अगदी एक ते दोन थेंब अत्तर तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना तुम्हाला एक नामस्मरण करत राहायचं आहे की तुमच्या परमेश्वराचं, ज्या कोणत्या गुरुला परमेश्वराला तुम्ही मानता त्यांचं नामस्मरण करत राहायचं आहे. आता ह्या ज्या अमावस्या तिथी असते, पौर्णिमा तिथी असते, यांना नद्यांमध्ये स्नानाला विशेष महत्त्व असतं. पण आता प्रत्येकजण नदीमध्ये स्नान करायला जाऊ शकत नाही, तर तेच जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकून आपण आंघोळ केली तर त्याचे लाभ, त्याचे फायदे नक्कीच आपल्याला होतात. आता त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे बघा, आता तुमच्याकडे जर अत्तर नसेल तर काय करायचं, तर तुम्ही थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते खडेमीठ घ्यायचं आहे. जाड जे खडेमीठ असतं तर ते घ्यायचं आहे, ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याने आंघोळ करायची आहे. आता मिठामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मकता नष्ट करण्याची जी ताकद आहे तर त्यामुळे मीठ जरी तुम्ही टाकलं तरी आपल्या अवतीभोवतीच्या ज्या काही दोष, संकटे, विघ्न आहेत तर ते दूर होऊन आपल्यावरती आपल्या परमेश्वराची कृपा होऊन आपल्या जीवनामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन, जो काही पितृदोष आहे तर तो दूर होऊन नक्कीच आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. ते व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती, कोणताही तुम्ही बिझनेस करा, काहीही करा, त्यामध्ये नक्कीच आपल्याला यश मिळेल. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा, छान आहे, खूप प्रभावी आहे, अगदी साधा आणि सोपा आहे. आता या दोन्हीपैकी कोणतीही एक वस्तू तुमच्याकडे असेल तर ती टाका. आता ते नसेल तर गंगाजल टाका. गंगाजल तुमच्याकडे नसेल तर ज्या ठिकाणी किराणा मालाचं किंवा मग ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं बघा, पूजेचं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी तुम्हाला हे गंगाजल मिळून जाईल. एक छोटीशी दहा रुपयाची बॉटल असते तर ती तुम्ही घरामध्ये आणून ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला त्याने आंघोळ करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.